झालाय, काय काय आनंद आणि काय विश्वास होता?
हा विजय संगमनेर विधानसभेच्या गोरगरीब जनतेचा विजय आहे.
खाली धर.
हा विजय संगमनेर विधानसभेच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे आणि सर्वात महत्त्वाचं, हा विजय संगमनेर तालुक्याच्या सर्व बेरोजगार युवकांचा विजय आहे, जे चाळीस वर्षापासून न्यायाची अपेक्षा करत होते. आज अमोल खताळच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री विखे पाटील साहेब महायुतीच्या एक संघ प्रयत्नातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज अमोल खताळ एका मोठ्या विजयाकडे वाटचाल करत या संगमनेर विधानसभेचे आमदार झाले. मी आज आवर्जून सांगतो की अमोल खताळ हे एकटे आमदार नाहीत, त्याच्या मागं उभा राहणारा प्रत्येक मुलगा हा यापुढे आमदार म्हणूनच नावाजला जाईल. हे शब्द Sujay विखे या ठिकाणी संगमनेर तालुक्यात जनतेला देतो. सर्वसामान्य लोकांची ताकद काय असते, सत्तेचा माज कसा असतो आणि सत्तेचा माज जे लोक करत होते, ज्यांनी लोकसभेमध्ये विजय मिळवला, त्यांना आम्ही महायुतीच्या माध्यमातून कसं कार्यक्रम लावला हे तुम्ही पारनेरलाही पाहिलं, संगमनेरलाही पाहिलं, नेवाशालाही पाहिलं. त्यामुळे मला विश्वास आहे की आज हा विजय या सगळ्या गढूळ राजकारणाचा, सगळ्या खालच्या पातळीवर झालेल्या भाषणाचा, आमच्या प्रत्येक माता भगिनी जिच्यावर हल्ला झाला तिचा, ज्या युवकांच्या गाड्या जाळ्या त्यांचा, असे सगळ्यांचा संघटित विजय आहे. आणि म्हणून अमोल खताळ हा आमदार नसून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच या संगमनेर विधानसभेच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करणार. सरकार आपलं आलंय, आपल्या सरकारमध्ये मी महायुतीच्या वतीने महायुतीच्या वतीने शब्द देतो की जे शब्द अमोल खताळांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्याच्या जनतेला आपण दिले ते शब्द पूर्ण केल्यानंतरच पुढच्या विधानसभेला मतं मागायला Sujay विखे परत येईल, ही खात्री मी या ठिकाणी देतो.
संगमनेरला संगमनेरला देखील दिवा दिवा मिळेल, कारण एवढा मोठा दिग्गज.
हे पहा, कोणाला काय मिळेल हा महत्त्वाचा दिवस नाही. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्याच्या जनतेने मला सगळ्यात मोठी आयुष्यातली भेट दिली. जे वातावरण त्या ठिकाणी होतं, जो अन्याय होता आणि जे मी जे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचा प्रयत्न करत होतो, खरं तर हा सगळ्या संघटित महायुतीचे सर्व आमचे नेते, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री या सगळ्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून आज अमोल आमदार झाला.
कालपासूनच कालपासूनच सगळीकडे बॅनर लागले होते तालुक्यात आणि भावी मुख्यमंत्री म्हणून थोरातांचे बॅनर लागलेले होते, ते उतरायची वेळ आली त्यांच्यावर.
अति घाई संकटात नेई असं ट्रकच्या पाठीमागे लिहिलेलं असतं आणि ते कदाचित वाचत नव्हते, कारण की ते जमिनीवर नव्हते.
ते हवेत होते, हवेत, त्यामुळे ट्रकच्या पाठीमध्ये काय लिहिलेलं होतं हे त्यांना दुर्दैवाने दिसलं नाही. मला आज सर्वसामान्य संगमनेर तालुक्याच्या जनतेचे मनापासून आभार व्यक्त करायचे. जो विश्वास त्यांनी महायुतीच्या सर्व आमच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर ठेवला, जो विश्वास अमोलवर ठेवला, मला आनंद वाटतो की आज संगमनेर मतदारसंघाचा एक नवा सूर्य उगवणार आहे. एक असा संगमनेर ज्याची संकल्पना गोरगरीब जनतेने केली होती, एक असा संगमनेर ज्यामध्ये नातेगोते सोडून सर्वसामान्यांना आता कामं मिळणार, एक असा संगमनेर की ठेकेदार मुक्त संगमनेर आणि या ठिकाणी वाळू आणि स्टोन क्रशर मुक्त संगमनेर, एक गोरगरीब माणूस या ठिकाणी आमदार झाला आणि याचा परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर विधानसभेच्या देखील दिसेल.
नगर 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 लोकसभेमध्ये तुमचा पराभव झाला होता, अ, त्याचा त्याचा कुठेतरी हा बदला आहे.
मी बदला बदला घेत नाही, मी कधीच बदला घेत नाही. हे कार्यकर्त्यांनी घेतला असेल तर मला माहित नाही. मी अशा मी अशा वैचारिकतेने काम करणारा माणूस नाही. मी सर्वसामान्य माणसांचे प्रश्न घेऊन गेलो, कोणी त्यांच्या विरुद्ध बोलत नव्हतं हे बोललो. आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज मी उगीच घोषणा करत नव्हतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखं गनिमी काव्याने आम्ही ही विजय मिळवला हे तुम्हाला मुद्दा म्हणून त्या ठिकाणी सांगतो.
तुम्हाला खंत वाटतंय का तुम्ही उमेदवारी केली नाही आणि आज अ, आमदार झाले?
मी म्हटलो ना, अमोल खताळ म्हणजे Sujay विखे आमदार, अमोल खताळ आमदार म्हणजे या तालुक्यातला प्रत्येक गोरगरीब आमदार, त्यामुळे तो विषय सुजय विखेला पण आहे आणि तो सगळ्यांना आहे.
अमोल भाऊ घ्या.